Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
पिंपळनेर येथे भोळेपणाचा आणि अडाणीपणाचा फायदा घेऊन परस्पर जमिनीवर कब्जा. पिंपळनेर येथील रघुनाथ सोनू गायकवाड, राहणार भाईंदर, पिंपळनेर येथील रहिवासी असून तसेच त्यांचे चार भाऊ नामे काशीनाथ सोनू, गोरखनाथ सोनू, अंबरनाथ सोनू आणि एकनाथ सोनू, तसेच त्यांच्या दोन बहिणी सुमनबाई दिलीप ठाकरे व आशाबाई किसन भील, तसेच आई सुक्रीबाई सोनू भील असे एकत्र कुटुंबात रहिवास असून त्यांची शेतजमीन साक्रीपैकी मौजे मळ्याचा पाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील गट नंबर एक अ पाच एक क्षेत्र तीन हे अकरा आर ही जमीन वडिलोपार्जित असून संदीप कन्हैया लाल मुसळे वाणी, राहणार रामनगर, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे, तसेच पिंपळनेर पोलीस स्टेशनचे अज्ञात तीन ते चार पोलीस यांनी माझा मुकबधीर भाऊ एकनाथ सोनू गायकवाड यांनी वीट भाडेपट्टा करारनामा नोंदणीकृत करणे नामी घेऊन गेले आणि भोळ्यापणाचा तसेच मुकबधीरपणाचा तसेच अशिक्षितपणाचा फायदा घेऊन वरील शेतजमीन बनावट व खोटे कागदपत्र करून बळजबरीने विक्री परवानगी लिहून घेतली. जमिनीचा खरेदी खत दस्त क्रमांक दोन हजार पंचावन्न दोन हजार बावीस नोंदवून घेऊन बळजबरीने कब्जा केला आहे. त्या बाबतीत आम्ही साक्री येथील दिवाणी न्यायालय येथे रे मू नंबर ऐंशी दोन हजार पंचवीस व रे मू नंबर एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीस चे खरेदी खत रद्द होण्यासाठी हरकत अडथळा निर्माण करू नये यासाठी आमच्यावर दबाव टाकण्यात आला असून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दोन ते तीन वेळा तीन ते चार पोलिसांना विना पोलीस गणवेश तसेच पोलीस गाडी क्रमांक एम एच अठरा बी एक्स शून्य दोन एकोणतीस पिंपळनेर पोलीस स्टेशन येथील वाहनाने येऊन आम्हाला दमबाजी तसेच दादागिरी करून हे शेत तुमचे नाही अशी धमकी देतात आणि जातीवाचक शिवीगाळ करतात. त्यात भिलटे, भारटे, हरामखोर असे बोलतात. यांच्या सगळ्यांच्या धमक्यांमुळे आमच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. म्हणून वरील जमिनीची चौकशी होऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा. यांचे सर्व पुरावे आमच्याकडे असून त्यातील सर्वांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि आमची जमीन आम्हाला परत मिळवून द्यावी. सोबत खरेदी खत आणि तक्रार पेपर जोडले आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
आम संदीप वाण्याला भाडातीन दियल होता. आमला तेवढा माहित ना. देरुसला उकली नली गयात काही अंगठा दिना काय दिना आमला काय माहित ना. आमला धमक्या देतो जास्ती आणि पोलीस दौडच ना कोणता मास्तर आहे ते ना नावर जमीन करी दिना, आमला काय माहित ना. आणि तो मास्तरला काय आम वैकेल ना तो मास्तरला दकेल बी ना आम.
हा, मग मी वाण्याला भाडाला दिलेला होता, पण तो वाण्याका मला सांगत बा आठे अंगठा दे, तर मग पण द्यायच्या मला लिहिता वाचता येईना, तर त्यांना नाव वर करेली राहतो. आता सांगा त्याला तो जमीन सोड, तो आमला धमक्या दे. ते म्हणे आमला काहीच पर्याय ना असं. तर आम त्याला सांगत तुला बिडाला आवडतो तो तरी तो आमला सांग तर बा म्हणे नावावर जमीन साहेब बा दुसरा नावावर का.
मी रघुनाथ सोनू गायकवाड संदीप वाण्याला भाडा इटभट्टीसाठी भाडातीन दिला होता. मग त्यांनी काय करण काय नाही तर मग त्या दुसऱ्या नावावर करीत देता. पोलीस गाड्या धाडसतो रातले पाटले आणि धमक्या काढतस आणि धमक्या काढ. मग आम्ही काय करा ना, आम्ही दावा दाखल झाल्यावर बी ते आमना पण गाड्या लिहिणे येतस, पोलीस पाटीले पाठवतस, रातना पाटणा पा- पाठवतस आणि अजून परत काय सांगतस, आधार कार्ड लिहिणे या तटी आमले कोर्ट मग दावा दाखल राहीन, त्या आधार कार्ड कसाले मागतस? हा, मग ते आमना एक मुकबधीर भावशी बरं का, त्यांना पैतीन काय करण काय नाही, त्याला नगर तिथून उचले आण रात पाठ करीनी. आणि परत अजून त्याला म्हणतस आटी अंगठा दे तटी अंगठा दे, त्यासनी तहसीलदार येतस, अमुक येतस, दमुक येतस असे सांगत त्यासनी. असे करीन त्याला पैसे अंगठा लिहि द्या. तो मुकबधीर शे, त्याला काय समजत, मुकबधीर शे तो. मग आम्ही सगळं आठ ना आठ लोक अंगठा बहादूर शेतस आणि काय करण काय नाही ते आमले माहिती नाही. परत त्यानंतर आम्ही कोर्टामध्ये दावा दाखल राहिले, मी आटी साहेब पण निवेदन द्यायला येईल शेतस आज. मग त्याच्या निवेदनावर नाही फरक पडणं, मग शेवट आत्महत्या करायला तयार शे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.